BaBa Nayak.
Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांचा आवाज, विचार आंतरराष्ट्रीय स्तरावर मांडण्याची संधी म्हणून लोकशाहीर संभाजी भगत हे तातडीनं अमेरिकेच्या मिशिगन, बोस्टन, कोलंबिया आणि डलास विद्यापीठीय दौऱ्यावर आहेत. सध्या ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज आंतरराष्ट्रीय पातळीवरील मांडत आहेत. एक ते एक विचार प्रसाराचं माध्यम म्हणून हा दौरा बघत आहेत. त्यांनी स्वतः 13 एप्रिल ऐवजी 20 एप्रिल रोजी येतो असा संवाद साधलाय. तशी स्वतः त्यांनी या संदर्भात दिलगिरी व्यक्त केली आहे. नियोजित दिवसाला कार्यक्रम घडवू शकत नाहीये म्हणून आम्ही देखील आयोजक म्हणून दिलगिरी व्यक्त करत आहोत. क्षमस्व, आपण यालच आम्हाला शाश्वती आहे. बदल असा: रविवार 20 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी ठीक 6:30 वाजता. नियोजित स्थळ खालसे गाव, बौद्धवाडा, शिरपूर. आयोजक सत्यशोधक जन आंदोलन, शिरपूर.
माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. मी तातडीने एका अधिवेशनासाठी अमेरिकेला आलेलो आहे. त्यामुळे 13 तारखेला जो धुळ्याला होणारा, शिरपूरला होणारा जो कार्यक्रम होता तो 20 तारखेला होईल. तुम्हाला यामुळे जी काही तकलीफ झालेली आहे त्याच्याबद्दल हात जोडून मी आपली माफी मागतो. मी 13ऐवजी 20 तारखेला शिरपूर येथे येऊन आपला जलसा जो आहे, विद्रोही आंबेडकरी शाहीर जलसा, तो सादर करणार आहे. आपण सर्वांनी मला समजून घ्या. ही जी परिषद आहे ती बाबासाहेबांच्या आवाज आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवण्यासाठी मला मिळालेली संधी आहे. त्यामुळे मला 13 तारखेला येता येणार नाही, त्याऐवजी मी 20 तारखेला येणार आहे. धन्यवाद.
BaBa Nayak.